नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कमीत कमी खर्चात शेती कशी करावी, मग ती द्राक्षाची असो, टोमॅटोची असो, वांग्याची असो, कोबीची असो, गहू हायब्रिड ज्वारी असो, कारण आपण खरड छाटणीचा खर्च हा पर एकरचा 5,000च्या आत बसवला आहे. कितीतरी बागायतदार ह्याचे साक्ष आहेत. तसे व्हिडिओ, तसे माहिती आपण देण्याचा प्रयत्न केला. त्याच धर्तीवर आपण विषमुक्त टोमॅटो कसे कराल, विषमुक्त वांगी कशी कराल, विषमुक्त भोंगी मिरची कशी कराल, आपणच आपल्या शेतात पिकवलेली वांगी, टोमॅटो, भोंगी आपण खाई नाही आता, तर ते आपण कशी खावीत, त्याची चव, त्याचा वास, त्याचा एक सेन्स कसा वाढेल आणि गिरायकांना म्हणजे खाणाऱ्याला सुद्धा त्याचा आनंद कसा मिळेल आणि तोही खर्च कमी करून उत्पादन कसं वाढेल, ह्याच्यावर आपण चर्चा आणि विनिमय इथून पुढच्या काळात करत जायचं आहे सगळ्याच पिकांच्या बाबतीतला. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण वांगी या विषयावर सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. आज आपण विषमुक्त टोमॅटो किंवा टोमॅटो जे स्प्रे तुम्ही देताय त्यात मी जे आता 3 स्प्रे सांगतोय ते जर टाकले तर तुमचा उत्पादन खर्च हा किमान 50% खाली येईल, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. मित्रांनो, टोमॅटोला रोग आणि किडी ह्या दोन्ही आहेत. रोग आणि किडी दोन्ही आहेत. वांग्याला रोग कमी पण किडी जास्त आहे. भोंगी मिरचीला कीड कमी पण रोग जास्त आहे. त्याच्यावर काय पद्धतीने आपल्याला काम करता येईल त्या विषयावर मी आपणाशी नेहमी इथून पुढच्या काळात सगळ्या पिकांच्यावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण विषमुक्त टोमॅटो, किडींच्या पासून विषमुक्त टोमॅटो कसं निर्माण करायचं त्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला विनंती करेन की आता आपला प्रवास हा अन्य पिकांच्याकडे चालू होतोय, यासाठी इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपले हे व्हिडिओ टोमॅटोचे असतील, वांगीचे असतील, मुंगी मिरचीचे असतील, ज्वारी हायब्रिडचे असतील, कपाशीचे असतील, स्ट्रॉबेरीचे असतील, ते व्हिडिओ त्या त्या शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांचाही खर्च प्रचंड होतोय. महाराष्ट्र आणि कर्नाटक नव्हे, देशातली शेती आपण कमीत कमी खर्चात आणि दर्जेदार उत्पादनात आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्या चळवळीला आपण सर्वांनी साथ द्यावी अशी मी आपणास पुन्हा एकदा विनंती करतो. मित्रांनो, टोमॅटो ज्या कोणत्याही आळी येतात, फळ पोखरणारी आळी असेल किंवा मावा कीड असेल किंवा लाल कुळी असेल किंवा विषाणूजन्य रोग असतील, ह्याला अत्यंत चांगला उपाय. जर आळी असतील तर बिवेरिया बॅसियाना 100 लिटर पाण्याला 500 ml, Metarhizium 100 litre पाण्याला 200 ml आणि व्हर्टिसिलियम लिकानी 100 लिटर पाण्याला 200 ml असा एक स्प्रे घ्या. 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवस गेले की लगेच जो तुमचा केमिकलचा स्प्रे टाकायचा आहे तो एखादा टाकून द्या. त्यानंतर लगेच 2-3 दिवसानंतर बॅसिलस थोरेंजिनियस म्हणून एक जैविक कीटनाशक मिळतं बाजारात, ते आणा. लय महागडा अशाला भाग नाही, 200-250 रुपये लिटर मिळतं ते, अजिबात महाग नाही आहे. धुवून काढलं तर टोमॅटो परवडते ते आपल्याला, नाहीतर बाकीची कीटकनाशके काय दर आहेत हे मी सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. त्यामुळे जैविक कीटकनाशकांचा अतिवापर केला तरी त्याचा अत्यंत चांगला फायदा होतो, कारण त्याचं टॉक्सिसिटी ह्युमनला अजिबात नाही आहे. पिलं माणसाने तरी चालतं, त्यामुळे ते टोमॅटो मारलं आणि थोड्या वेळ काढून खाल्ली तरी चालतात, त्याचा काही दुष्परिणाम होत नाही आहे. कारण आपल्याला PHI माहिती आहे, आपल्याला सगळा मिनिमम रेसिड्यू लेवल सगळी माहिती आहे, आपल्या सगळ्या बागायतदारांना ते माहिती आहे. असा स्प्रे दिला, समजा टोमॅटो लाल कोळी दिसत असेल, ध्यानात ठेवा, लाल कोळीसाठी मेटारायझम चांगलं चालतं, थ्रिप्ससाठी व्हर्टिसिलियम लिकानी चालतं आणि आळीसाठी 2 जैविक कीटनाशके चांगली चालतात, ते म्हणजे बिवेरिया बॅसियन आणि बिवेरिया थोरोजिनस. ही जैविक कीटनाशकं एकमेकात मिसळून मारली तरी चालतात, त्याचे दुष्परिणाम अजिबात नाही. लाल कोळी दिसत असेल तर मात्र मेटारायझम 100 लिटर पाण्याला 500 ml, Verticillium लेकानी 200 ml आणि आळीसाठी म्हणून आपण त्यात टाकून द्यायचं बिवेरिया बॅसियाना 200 ml, बिंदास टाका. त्याचवेळी मधीच आपला टोमॅटोला मॅजिक स्प्रे द्या, 100% चालतो, बिंदास चालतो. डाळिंबाचा मर रोग आजपर्यंत कितीतरी लोकांनी त्याच्यावर धंदा करून गेले, कितीतरी कंपन्या त्याच्यावर पैसा मिळवून गेल्या, पण त्या मर रोगाला, त्या बिब्याला, तेलकट डागाला औषध मिळालं नाही. पण आपण त्याच्यावर मॅजिक स्प्रे टाकला, मॅजिक स्प्रेचे खतरनाक रिझल्ट लोकांना मिळाले. तो बिब्या आहे म्हणजे तेलकट डाग आहे, ते जाग्यावर सुकलेत. त्यामुळे तो स्प्रे टोमॅटोला एक दिवसाआड 2 दिवसाआड ज्यावेळी तुम्हाला मारायचं त्यावेळी हा रोग स्प्रे मारून टाका. टोमॅटो कडक येत नाही, रंग कमी होत नाही. त्यात बागेला माणसं म्हणत होती की ह्यानं काडीच पिकत नाही, गर्भच भरत नाही, मालच पिकत नाही, लांबीच मिळत नाही. द्राक्षासारख्या नाजूक पिकाला चालतंय म्हणजे बाकी सगळ्या पिकांना चालतंय, हे पक्का आहे, ध्यानात ठेवा. थ्रिप्स असेल तर मी तुम्हाला एक साधी आयडिया सांगतो.
टोमॅटोला जर थ्रिप्स त्रास देत असेल तर प्रेशरनं पाणी मारा. काय करा, प्रेशरनं पाणी फक्त मारा. साधं प्लेन वॉटर घ्या, प्लेन वॉटरनं टोमॅटो धुवून काढा, प्रेशरनं धुवून काढा. थ्रिप्स तुम्हाला 90% कंट्रोल तिथं मिळून जातं. बऱ्यापैकी थ्रिप्स खाली जमिनीत जातो, मातीत गेला की मरून जातो. त्याच्यावर लगेच पुन्हा व्हर्टिसिलियम लिकानी, व्हर्टिसिलियम लिकानी हे औषध फक्त थ्रिप्ससाठी निघालेलं आहे, ते पुन्हा आपण मिलीबगसाठी वापरायला हवं. व्हर्टिसिलियम लिकानी 500 ml, Metarhizium 200 ml, Beauveria bassiana 200 ml असा स्प्रे द्या. हे आळीसाठी, लाल कोळीसाठी आणि मुख्य किडी आपली थ्रिप्ससाठी हे जे मुख्य औषध आहेत मगाशी सांगितलं त्या पद्धतीने ते अगोदर 500 ml टाकायचे, राहिलेले 2 मालकी 200-200 ml टाकायचे. परवडतंय, बिनधास्त मारायचं, चांगलं कंट्रोल मिळतं. टोमॅटोतला डावणी, करपा हे मुख्य 2 रोग आपल्या मॅजिक स्प्रेनं सुद्धा चांगले कंट्रोलमध्ये येतात. आणि टोमॅटोला चांगली चमक आणि चकाकी येण्यासाठी 100 लिटर पाण्याला 50 ml Y power द्या आणि त्याला जाडी आणि त्याची टिकवण क्षमता वाढण्यासाठी 100 लिटर पाण्याला 100 ते 150 ml immense टाका. खतरनाक रिझल्ट्स तुम्हाला मिळून जातील. बंधूंनो, हा जो मी आपणाशी संवाद साधतोय इतर पिकांच्या बाबतीतला, तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.